महाराज म्हणतात आम्हाला सुख मिळण्याकरता आमच्या जीवनात एकच केला मी, दिली मिठी पायाशी का दिली, तेच माझे हित करीती आणि तेने हा गोपाळ कृपा करी. देवाचं सुख आम्हाला मिळेल म्हणजे ममय अंश जीव लोके आणि जीवभूत सनातना, आम्ही देव स्वरूप हो म्हणजे सुखरूप हो, याकरता आम्ही देवाच्या पायामध्ये संतांच्या पायाला मिठी दिली. मग आम्ही काय करा, ते म्हणले मी दिली तुम्ही द्या. मी दिली मिठी पायाशी. पाय शब्दाचा अर्थ अनेक लागावा लागला. पाय म्हणजे ज्ञान, पाय म्हणजे आचरण. ज्याच्याकडे ज्ञान बी आहे आणि आचरण बी आहे, देण्याची इच्छा आहे, तो क्षत्रिय आणि ब्रह्मनिष्ठ आहे. काहीकडे ज्ञान भरपूर आहे पण आचरण नाहीये. काहीकडे आचरण आणि ज्ञान आहे पण ते कोणाला काही देत नाही. या तिन्ही गोष्टी संतांच्या ठिकाणी, या तिन्ही अचरती म्हणून पाय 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 पाय. किती पाय चांगले संतांचे. नामयाच्या पाठे लागे केशवराज, लागावया रज चरणाची. किती पाय चांगले.
देवाईची राजा चरणीची माती, देवाईची राजा चरणीची माती,
वा.
देवाईची राजा चरणीची माती, देवाईची राजा चरणीची माती,
धावत चालती मागे मागे, धावत चालती मागे मागे, धावत चालती मागे मागे, धावत चालती मागे मागे, देवाईची राजा चरणीची माती, देवाईची राजा चरणीची माती,
देवाईची राजा चरणीची माती, देवाईची राजा चरणीची माती.
देव ज्यांच्या पायाच्या मातीची इच्छा करतो एवढे पाय चांगले. आज आपण उभा महाराष्ट्रामध्ये वावरा जेवढी म्हणून संत आहे महाराज, आपण संत पाहिलेली मंडळी बोटावर मोजण्या एवढे, पण आपण संत पाहिले नाही, हजारो लोक आहे. मग आपण संत पाहिले नाही, पण आपल्या पूर्वजांना संतांच्या पादुका जतन करून ठेवल्या, त्या सोन्या चांदीच्या बनवल्या, सोन्या चांदीच्या पालखीत ठेवतात आणि भजन करत त्यांच्या ठिकाणापर्यंत किंवा पंढरपूरला घेऊन जातात दिंडीच्या मार्फत. त्यांचे पाय आहे का पायात त्या पादुका आहे? किती आचरण चांगलं आहे. पायाला ताकद पादुकामुळे का आचरणामुळे? आचरणामुळे. आणि काय पाय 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 पाय, आपले पाय पाय, आपले पाय. शाळेतच शिकवलं आम्हाला, भारत माझा, सारे भारतीय माझे, आणि वर्गातच भांडण आहे, पाय पाय पाय. ज्याचे पाय भरले त्याचे धुवा लागतात का ज्याचे भरले नाही त्याचे? ज्याचे भरले ना त्याला त्याच्या त्याच्या हाताने धुवा लागतात, पण ज्याचे भरलेत नाही ना त्याचे जग पाय धुतो, एवढे श्रेष्ठ पाय. विडी नाही आलेली आता त्यांची दिंडी आली साईबाबांची घेऊन. पाय पाय, आपले पाय दिंडीतलं खाय आणि घरी फोन करत जा, हॅलो लय मजा आहे, मजा करायला आला का तो? घरची बहीण असेल करतील म्हणे पीठ पाहून लागलं. आधी आपण वागा. पाय किती पाय चांगले. संत जाती हरिकीर्तना त्यांच्या वाहील मोचा वाहना. काय पाय महाराज संतांचे, खरंच पाय. आपले बी पाय आणि आपल्या बी पादुका. त्यांच्या पादुका सोन्या चांदीच्या बनवल्या, आमच्या हैताशाचे कीर्तनाला घालेल आले देव बसायला का नाही घेऊन. म्हणजे पादुका म्हणलं कीर्तन झाल्यावर पादुका हो तो पादुका वास येतो. किती पाय चांगले, एक प्रमाण सांगतो महाराज. किती पाय चांगले संत चरण रज लागता. किती पाय चांगले त्रिविध तापाची झाली. किती पाय चांगले तुका म्हणे जाती ताप दर्शने. किती पाय चांगले तुका म्हणे नेनो युक्तीची आखोली. किती पाय चांगले तुका म्हणे ते ते सुखा काय उणे. राही समाधान चित्ताची, राही समाधान.
म्हणे सुखा काय म्हणे.
तुका काय हो, तुका म्हणे ते तुका काय हो, तुका म्हणे ते तुका काय हो, काय समाधान चित्ताचे,
पाय, अरे चित्ताचं समाधान करणारे पाय संतांचे. आपले पाय आता आता माझ यांना कीर्तन चांगलं वाटत, पण थोड्या वेळाने यांचं पाहतो मी बाकी जायच्या टायमाला कसं चित्त चिलबिल होत. आमचे पायच तसे ना, चिलबिल नाही करते का बिलबिल करते का? पाय पाय, अरे त्यांचे पाय इतके चांगले, भूत भविष्य कळू येईल वर्तमान. शकुन सांगावया आलो यमाई माझे नाव, शकुन सांगावया आलो यमाई माझे नाव,
यमाई माझे नाव, शकून सांगावया आलो, यमाई माझे नाव,
यमाई माझे नाव, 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 यमाई माझे नाव,
ए शकून सांगावया आलो यमाई माझे नाव, शकून सांगावया आलो यमाई माझे नाव,
शकून सांगावया आलो, यमाई माझे नाव, शकून सांगावया आलो, यमाई माझे नाव.
त्यांच्या आचरणाच्या पायामुळं ते भूत भविष्य सगळं थोर थोर दादा पर्वत उडून जातील, 18 पगड जाती एका ठिकाणी होतील, 9 वर्षाची नारी गर्भिण राहील. तेव्हा सांगितलं आणि खरं व्हायला लागलं. अरे केवढी या लोकांना काय या संतांचे पाय चांगले आहे. आमच्याकडे भिंदोन नावाचं गाव आहे, त्या भिंदोनच्या डोंगरामध्ये धूपगाव आहे. आमच्या माझ्यापासून फक्त 10 किलोमीटर धूपखेडा आहे, त्याचं जुनं नाव आहे धूपगाव. साईबाबांच्या चरित्रामध्ये धूपगावला एक चांद पाटील नावाचा एक सत्पुरुष होते. त्यांचा व्यापार बाजाराचा होता, किराणा माल विक्री. त्यांच्याकडे एक घोडी होती, ती घोडी घेऊन ते बाजारला बिडकीनला म्हणजे संभाजीनगरला गेली आणि काही माल किराणा घेऊस तर घोडी गुजली आणि घोडीनं चरड तोडलं, घोडी निघून गेली. बऱ्याच लोकांच्या मार्फत घोडी पाहण्याकरता प्रयत्न केले चांद पाटलांना, पण सापडले नाही. शेवटी चांद पाटलांना हिंडत हिंडत त्या डोंगरावर गेले. टेकडी, शाही टेकडी म्हणून आज नाव आहे. तिथे गेल्यानंतर एका झाडाखाली आवलिया साधू बसेल होता आणि लांबूनच पाहिलं, आजाव चांद. चांद पाटलांना सांगितलं, माझं नाव असं आहे. तुम्ही तुझं नाव नाही, तुझं किती जन्म झाले हे सांगतो. ते म्हणले मग माझी वस्तू हरवली. ते म्हणले वस्तू मी सापडून देतो. बैस. पाणीही निर्माण केलं, इस्तूही निर्माण केला, चिलम भरली आणि चिलम पिळले आणि सांगितलं तुझी काय इच्छा आहे? म्हणले माझी काही इच्छा नाही, माझी घोडी सापडली पाहिजे. म्हणले मार हाका. हाका मारल्यावर घोडी आली. एवढी ताकद आपली येईन घोडी, आपली घोडी जाईन उलट घोड्याकडे. उगाच त्यांच्या हे दिंडे घेऊन जात नाहीत माणसं. भविष्य कळविणारी संत साधकांनी विचारलं, मग तू कृपा एवढे त्यांचे पाय चांगले, तुम्ही काय केलं? ते म्हणले त्यांच्या पायावर फक्त विश्वास ठेवला. संताची पायी माणसाला विश्वास, म्हणून ती बी मिठी.
पायी समाधान.
हा, कळलं पाहिजे की नाही? कळलं पाहिजे. आचरणाचे पाय, नावात ताकद आहे का? आचरणात, आचरणात नावाला काय करतो? नाव बी माझं सुंदर आहे, नाव आहे का गंगाधर, आंघोळ नाही महिनाभर. नाव पंढरीनाथ आणि चालला बोंबील खा. नाव शांताबाई पण भांडायला उठली तर कुत्रींची आई. नाव सुलोचना पाहते मुंबईत हैदराबाद. अरे त्यांच्या नावाच्या ताकदी सांगतो, तुकाराम तुकाराम नाम घेता आणखीन प्रमाण ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेवची होतो, ज्ञानदेव म्हणता माया गेली समूळ विलाया. अरे त्यांच्या नावासारखी करणी आपली नावासारखी कळलं पाहिजे. एका महाराजानं आईवर इतकं सुंदर बोलला, इतका बोलला की सगळा समाज रडला. रडू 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 लोक हताश आली आणि जय विठ्ठल झालं. पण एक शेवटपर्यंत रडलं नाही, उलट हसत होत. कीर्तन झालं, महाराज निघून गेले. ही मंडळी त्याला विचारलं, काय बाबा, काय महाराजांनी आईचं वर्णन केलं, सगळा समाज रडला, महाराज जाईपर्यंत लोक रडत होती आणि तू कशाला हसत होता, काय भानगड आहे? ते मी त्या महाराजाच्या शेजारी राहायला आहे म्हणून. बोललं म्हणजे होतं का? बोले तैसा चाले त्याचे वंदावे पाहुले, त्याचे वंदावे पाहुले, त्याचे वंदावे पाहुले,
पाऊले त्याचे वंदावे पाऊले, त्याचे वंदावे पाऊले, त्याचे वंदावे पाऊले.
बोले झाले त्याची वंदावी पाऊले, त्याची वंदावी पाऊले, त्याची वंदावी पाऊले.
बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, त्याची वंदावी पाऊले, त्याची वंदावी पाऊले.
असे काही बाप आहे ते पोराला सांगते तंबाखू खाऊ नये. असे काही बाप आहे ते पोराला सांगते तंबाखू खाऊ नये. मग कोणा आधी कोणा खाऊ नये? एक पोरग माझ्या समोर तंबाखू खायला लागला. त्याला म्हणलं तंबाखू खाणं चांगलं नाही. ते राऊत महाराज मलाही कळतं तंबाखू खाणं चांगलं नाही, पण जर मी तंबाखू खाल्ली नाही तर मला संडास होत नाही. म्हणजे का पोळ्याचा स्वारे आहे का रे? त्यांना चुळली ना माझ्यासमोर अशी खायची, तेवढ्यात त्याचा बाप दिसला. त्यांना असं माग हात केला, का रे म्हटलं तू म्हणला ना मी बापाला देत नाही का, त्यांच्याकडे देखत खाल्ली नाही? ते म्हणले त्यांच्या देखत खाल्ली असती पण त्या हिना मागितल्यावर माझ्याजवळ नाही. आपले पोरं चांगले व्हा, आधी माय बापान चांगले व्हा का? हे तर तळ्या उचली त्या कोण सदानंदाचा पण अजून चांगलं आहे महाराज. या महाराष्ट्रामध्ये माता भगिनीच्या बाबतीत मी फिदा आहे. सगळ्यात जास्त कीर्तनाला महिला आहे, सगळ्यात जास्त एसटी सुद्धा महिला आहे, सगळ्यात जास्त तीर्थयात्रेला महिला आहे, सगळ्यात जास्त मूर्तीला महिला आहे, आणि सगळ्यात जास्त ढाबीवर. घ्या आदर्श, घ्या आदर्श, आदर्श घ्या सगळ्या ठिकाणी. पण जिथं बेकार आहे ना तिथं नाही. त्यांच्यात नोकरीला नाही कोणी, त्यांच्याकडे पैसे येत नाही का? त्या म्हणत्या चंद्रभागा चालले आपण आज 2-4 जण 10 जण यायचं आपल्याला पाच का? आदर्श मी नेहमी सांगत असतो, या महाराष्ट्राच्या मातीची ताकदच वेगळी. आणि म्हणून संत हा स्त्री पुरुष नसतो. संत नव्हती जगा, कधी बाई संत होऊ शकते, कधी पुरुषही संत होऊ शकतो. असतोच, होऊ शकतो नाही, असतोच म्हणावं लागेल. काही माती महाराज महाराष्ट्रामध्ये एक आदर्श स्त्री निर्माण झाली, एक आदर्श पत्नी झाली. तर तुकोबारायांची पत्नी आदर्श ठरली, गाथा निर्मिती केली, या मातीची ताकद. एक आदर्श पत्नी झाली, आदर्श नारी झाली आणि आदर्श आई झाली. शिवाजी महाराज जन्माला आला या महाराष्ट्रात. काही या मातीची ताकदच एवढी महाराज, या मातीची ताकदच एवढी. या भारताच्या भोवती हजारो देश निर्माण आहे, हजारो देश कोरोनाच्या काळात हाताचाली होती, एकामेकाच्या गळ्यात पडून होपसोपसी रडत होती, डोळे पुसायला कोणी राहतं का नाही खंत व्यक्त करत होते. जग बुडीच्या मार्गावर येऊन ठेपलं होतं. आपल्याला कोणी नाही, कोणाला आपण नाही या भावनेने माणसं जगत होती. आता जग संपत का काय या भीतीपोटी घरात दडून माणसं बसली होती. पण या महाराष्ट्राच्या मातीला दया आली आणि तिनं कोरोनावर लस काढली कोविडची आणि जगाला वाचवलं. ती माझी भारत माता आहे. आणि ती मातीत संत जन्माला आले, ती माती देव घेईल. आणि त्या माती पायावर जर पडली तर ते देव घेतो, ते देव केवढा आहे. म्हणून माती कळली पाहिजे. माती, माती आपल्याला आचरणच नाही. खूप बोला वाटतो, पण काय काय सांग. एखादी बाई माहेरून जर आली ना, तिची मैत्रीण विचारते, का ग किती दिवस होती माहेरला? ती म्हणली फक्त 8-10 दिवस. बरं बरं, मस्त राहिले, 8 दिवस राहिले. का राहिली ग? काही नाही, मम्मी आणि पप्पा म्हटले राय, मग राहिले. कसं काय त्यांचं? ते म्हणले बाकी सगळे मजेत आहे, पण माय बाप बरे, बाकी सगळे मजेत आहे, आई वडील बरे. आता मजेतचा आणि बऱ्याचा कसा अर्थ लावायचा? माझ्या आई वडिलांना भरपूर कमवलं म्हणून बाकीचे सगळे मजेत आहे, पण आता त्यांच्याच्यानं होत नाही म्हणून त्यांना कोणी जीव लावित नाही, म्हणून ते बरे. मग तिची मैत्रीण म्हणली, बरे म्हणजे कसे ग? ती म्हणली, बरे म्हणजे असे ग, तुला सांगते, दादाचं वहिनी पुढं काहीच चालत नाही, पण नकाच चाला ना दादाचं वहिनी पुढं. पण वहिनीला कळत नाही का? वहिनीला का माय नाही का? वहिनीला का बाप नाही का? वहिनीला का भाऊ नाही का? वहिनीला का भावजाई नाही का? वहिनीला का बहीण नाही का? वहिनीनं असं नाही वागू, वहिनीनं असं नाही वागू. आणि आपण इकडं आल्यावर घरी जे तुम्ही कीर्तनाला आले असते जेवायला, वहिनीनं असं नाही वागू तर आपण बी असं नाही वागू, वागू वागू, नुसता फेकूनच का मग? अरे आचरणाचे पाय, किती आचरण चांगलं आहे. जाई हो माती न करी आम्ही विष्णुदास तैसे नवो. अघटित घटना घडल्या पण नियमानं टळे हे झाले. असे पाय चांगले आणि असे ज्यांचे पाय दिली मिठी बापू म्हणतात तुम्ही त्यांच्या पायाला मिठी दिली आणि तुम्हाला सुख मिळल्या का? महाराज म्हणतात त्या मिळण्याकरता मी काय केलं? तुका म्हणे सोडिल्या विठोबा रखुमाई.
रखुमाई हरी विठोबा रखुमाई विठोबा विठोबा रखुमाई,
विठोबा
गोपाळ
विठोबा
गोपाळ गोपाळ गोपाळ
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
गोपाळ गोपाळ गोपाळ
विठोबा रखुमाई,
गोपाळ
विठोबा रखुमाई,
गोपाळ
विठोबा रखुमाई,
तुकाराम म्हणतात जीवनामध्ये आम्ही काय केलं, त्या पायाचं सुख मिळण्याकरता आमच्या गाठी सोडल्या, म्हणून गाठी कळल्या पाहिजे. म्हणून माणसं माणसं म्हणते आतल्या गाठीचं, आणि बाई बी बाईला म्हणते आतल्या. मग काही आतल्या गाठी आहे काही बाहेरच्या गाठी आहे. आता आतल्या बी सांगतो आणि बाहेरच्या सांगतो, 10 वाजे लोक दिंडीवालेच मंडळी जरा जेवायला जरा त्रास होईल, चालल्यानं त्यांना लवकर जेवा घालू दे. गाठी कळल्या पाहिजे. खूप गाठी आहे महाराज. बाहेरच्या गाठी तोंडाने कळतात, बाहेरच्या गाठी तोंडाने कळतात आणि आतल्या गाठी विकाराने कळतात. आता तोंडाच्या गाठी सांगतो. समजा एखादी बाई सकाळी सकाळी कापूस वेचायला चाललेली आहे आणि रस्त्याच्या कडेला मळ्याच्या एक माणूस उभा आहे. तो त्यांनी म्हटलं, का रे कुठं निघाली? ते म्हणले मी शेतात निघाली. कापूस वेचायला? हो. म्हणजे तू बबनची सून आहे? ती हो, मी बबनची सून आहे. म्हणजे तुकारामची पत्नी? ती म्हणली हो. बर बर, पण झाले बा तुझ्या लग्नाला जवळजवळ बोलता बोलता 10-12 वर्ष. ती म्हणले बाबा झाले माझ्या लग्नाला 10-10, 12-12 वर्ष, पण तुझ्या गळ्यात फुटका मणी नाही. त्याला काही गरज आहे का? ते बाबा माझ्या गळ्यात फुटका मणी नाही असं नाही, माझं भरपूर सोनं माझ्याकडे होतं, पण मागच्या 2 वर्षी आम्ही ते पलीकडे विहीर खांदली आणि तिथून पाईपलाईन केली, म्हणून माझ्या सासऱ्याने माझं सोनं मोडलं. चालू वर्षी करून देणार आहे सोयाबीनवर. मग आता गप्प बसावं म्हाताऱ्यानं.
मग तर ते म्हणतात जाऊ देवा, मी काय तुमच्या घरात भांडण लावू. ते बाबा काय झालं, काय झालं, तो सासरा मी संगचाच एकाच गल्लीतली, पण संघ शाळेत झालो, त्याचं मा लग्न बी एका वर्षाच्या आत झालं, म्हणजे जवळ. आणि म्हणून मला चांगलं माहिती आहे, तुम्ही पलीकडची खाती का, त्या टायमाला तो आजी सासूचं मोडलं, मीच गेलो होतो त्याच्या संग कोपरगावला. मेली म्हातारी, पण नाही करून दिलं म्हाताऱ्यानं. कितीतरी बाऱ्या म्हातारी मला म्हणली, सांगा काय मित्राला दिन मा सोनं करून म्हणा. मी जर म्हणलं ते म्हणते म्हातारी का सोनं घालून मरायचं का, मेल्यावर काय संग न्यायचं का, आता काय राहिलं तिचं. मेली बा म्हातारी, पण नाही करून दिलं. आता तुम्ही सांगा, जी कापूस याचा ती कापूस याची का कापूस पहिन? ती फक्त नकटीला हात लावत होती, नकटी, कापूस वडीत नव्हती. नकटीला हात लावत होती, पण कापूस वडीत. जी 50 किलो कापूस याची होती ती 3 किलो आली दिवसभर तिच्या डोक्यात तेवढंच, माझ्या आजी सासूचं नाही करून दिलं, मा कवा करून देणार आहे? संध्याकाळी मालक कापूस वेचल्यानंतर गठुडे आणायला आले, गाडी बैल लावली, बाकीच्या बैलाचं टाकलं. तिला विचारलं कुठे तुझा कापूस? ते तेवढंच गठुडे येतो. काय झालं तुझं? ते म्हणे काय नाही, तुझी तब्येत बरोबर नाही का? ती म्हणे मला काही रोग आला नाही. मग एवढं कापूस काहून कमी असला? ते मला माहिती तुमचे खानदान. ते काय झालं, काय झालं म्हणजे मग आजी सासूचं मोडलं तर तुमच्या बापानं करून नाही दिलं, मग कवा करणार आहे? आणि तुला कोण म्हणे? ते म्हणजे तो खालचं म्हातारं. ते म्हाताऱ्याकडे गेलं, कशाला काय बोलले, मी कुठं काय बोललो बा, गेलो सहज बोलून. अरे इथं सहज जरी बोलले तरी सहज
बोलणे हित उपदेश,
सहज
सहज बोलणे हित उपदेश,
सहज बोलणे
सर्व आयास शिकविते,
सर्वोच्च
शिकविते,
सर्वोच्च
सहज बोले वाणी वेदांत हे पाणी. अरे आमचे संत सहज बोलले. ब्रह्मरसाचे पाणी येणी अर्जुना लागले नारायणी, एका उचित पावने पातलो प्रभू. अरे आम्हाला सहज संतांनी उपदेश केला. म्हणून ही गाठ सुटली पाहिजे सहज बोलण्याची. माणसं सहज बोलून जातात. एक बाई लग्नाला गेली, नवरदेव नवरीचे फोटो काढायला लागले. ती ती नवरदेवची आजी होती. मग तिनं फोटो काढताना बाळा किंवा एखाद्या पोरीला सांगाय, बाई नवरीचं बाशिंग आहे ना थोडं वाकडे, चांगला येणार नाही. म्हणून ते म्हणलं जरा सरळ कर. तशी नाही म्हणली म्हातारी. अलीकडच्या रांडाला सांग, पलीकडच्या रांडाला, नवरीच्या रांडाचं बाशिंग वाकडं नाही का? दे दाना दन जान जानी जना धनतर रम पम पम बांबू पडते कोणी खाल्लेलं आहे का? साचा नेमवाड रुधिरे आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे असं बोलावं. साचा नेम आणि नाहीच बोलता आलं तर बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जुवे भावे नामे बोले. आमच्या बोलण्याला ज्ञानोबाराय म्हणतात आनंद वाचा परती दृढ त्या कैसा कृपाळ पावे हरी. सज्जन मित्रांनो, ह्या बाहेरच्या गाठी आता आतल्या सांगतो. धडक मारली शंकरा, केला ब्रह्म्याचा मातेरा, इंद्र चंद्रासी दरारा लाविला जय. केवळ पंचानन येडका मदन, केवळ पंचानन येडका मदन,
तो केवळ पंचानन येडका मदन, तो केवळ पंचानन येडका मदन,
केवळ पंचानन येडका मदन, केवळ पंचानन येडका मदन,
तो केवळ पंचानन येडका मदन, तो केवळ पंचानन येडका मदन.
धडक मारली शंकरा, नाही गाठ सुटली त्याला, कैलासीचा शंभूबाई आवडेना मला, लागला बिलाडीच्या पाठी गोटे पाहू त्याला. आमचे नाथ बाबा म्हणतात एवढा विरक्त देव तो बी भिल्लीच्या पाठी पळाला. विचार आमच्या संताला. जरी हो माती नकरी सायास आम्ही विष्णुदास तैसे नभो. ही गाठ सुटलेली संतांची. काम क्रोध लोभ निमाले, अवघी आनंदाची सृष्टी झाली. या सगळ्या गाठी सुटलेल्या आहेत. मग कोणत्या गाठी सुटल्या नाही? महाराज म्हणतात त्या दोन, त्या जास्त कठीण असतात. नवल अहंकाराची पाठी, विशेष नरक ज्ञानाची पाठी, सज्ञानाचे पाठी, ज्ञानाशी सोंबे कंठी, नाना संकटी नाचवे. आणखीन संशयागुण थोर आणि पाप नाही घोर, विनाशाची वा घोर प्राण्याशी. या दोन गाठी.
सुटत नाही. ह्या तेव्हा सोडतात जेव्हा तुम्ही संतांचे पाय धरतात तेव्हा. आणि धरल्यावर ह्या सुटा द्या. कशा कशा सुटा द्या ते एक एक प्रमाण सांगतो. झाली संध्या संदेह माझा गेला, आत्माराम हृदय प्रगटला. आत्माराम हृदय केव्हा प्रगटला? बोधपुत्र जन्माला आला तेव्हा. बोधपुत्र जन्माला आला केव्हा? ममता म्हातारी मरून गेली तेव्हा. ममता म्हातारी मरून गेली केव्हा? भक्ती बहीण धावून आली गावा, भक्ती बहीण धावून आली केव्हा? झाली संध्या संदेह माझा. अशा गाठीतल्या गाठी आहे. आमचा तर बोधपुत्र जन्माला येतो काकडे करून वाकडे झाले. धनद्वारा म्हणून म्हणून कीर्तनकार बी गेले, काकड्यावाले गेले, तरी अजून घरीच गेले. कळलं पाहिजे. म्हणून दोन पाय सुख आहे, एक देवाचे आणि दुसरे संतांचे. देवाचे पाय किती चांगले, दर्शन हेळा मात्रे दया होय मुक्ती. पण कोणत्या देवाचे? आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता.
आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता.
होय जाणता.
सर्व होय जाणता.
तरी कोणी हेळा मात्रे पाप पुण्य संचिता.
कोणी कोणी याला मात्रे पाप पुण्य संचिता.
भव दुःख पडवारी तुझा वाचोनी चिंता.
भवदुःख पडवारी तुझा वाचोनी चिंता.
आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता.
आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता. आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता.
याच्या पायावर एक सुख आहे. भीमा तीरी एक वसविले नगर, त्याचे नाव पंढरपूर रे. तेथे मुखाशी चार भुजा त्यासी, पाहिला 16,000 रे. नाचत जाऊ त्याच्या गावार खेळ. आणि तो देव बी आहे आणि दिंडी बी आहे. अनादि निर्गुण निर्गुण प्रकटली बाबाई.
निर्गुण निर्गुण प्रकटली भवानी.
हो महिषासुर
मोह महिषासुर महिषासुर मर्दना
तापसी तापसी करावया.
त्रिविध तापाचे तापाचे करावया धारण.